आंखों से अपनी संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव.
21 जून वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार sindhudurg राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा अध्यक्ष श्री.अमितजी सामंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अनंत पिळणकर, कणकवली तालुका अध्यक्ष, भास्कर परब, जिल्हा सरचिटणीस, देवेंद्र पिळणकर, रमेश राणे, महेश चव्हाण, प्रीतम राणे, उत्तम तेली तसेच राष्ट्रवादी शरद पवार कणकवली तालुक्यातील पदाधिकारी व तमाम कार्यकर्ते, sindhudurg.
विजयी भव.